फाटी क्रमांक चार पृथ्वीराज भैया कदम नेवडी गाडी आलेली आहे बबलू माने आणि की साहिल प्रतिष्ठान डोर्ली कल्याण सहा नंबरला आलेली गाडी फाटी क्रमांक तीन सरकार मेन्सवर विटा ही पाच नंबरला आलेली गाडे क्रमांक आयन तांबोळी फोसेवाडी ऐनवाडी हे चार नंबर आलेले गाडे पाठी क्रमांक सहा श्रीनाथ कृपा प्रसन्न प्रशांत ड्रायव्हर किल्ले मचिंद्रगड ही तीन नंबरला आलेली आहे फटी क्रमांक दोन आई तुळजा भवानी प्रसन्न अंकिता रणजित निंबाळकर फलटण दोन नंबरला आलेली गाडी आणि फटी क्रमांक सात नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुषगाव पार्वती ज्वेलर्स खेड सोळापूर एक नंबरला आलेली गाडी यस